रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर आणि मन प्रसन्न करणारी गवळण घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, तुझी माझी नाही शिरजोड. मी राधा गोरी तू कृष्ण काळा, तुझी माझी नाही शिरजोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. जाऊन सांगेन नंद मामांजीला, मोडील तुझी खोड. जाऊन सांगेन नंद मामाजीला, मोडील तुझी खोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, वाट माझी सोड. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड.
रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. एका जनार्दनी पूर्ण कृपेने नाम तुझे बहुमोल. एका जनार्दनी पूर्ण कृपेने नाम तुझे बहुमोल. एका जनार्दनी पूर्ण कृपेने नाम तुझे बहुमोल. रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड. पदराला धरू नको मस्करी करू नको वाट माझी सोड. पदराला धरू नको मस्करी करू नको वाट माझी सोड रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड रे कान्हा माझ्या पदराला धरू नको सोड.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.